सध्या श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये आणि श्रावण महिन्यानंतर अनेक व्रतवैकल्य असतात, जसे की श्रावणी सोमवार, मंगळागौर, श्रावणी शुक्रवार, सत्यनारायणाची पूजा, कृष्ण जन्म, रक्षाबंधन, महालक्ष्मी पूजन, गणेश चतुर्थी, दिवाळी आणि इतरही कार्य. तर प्रत्येक सणाच्या दिवशी जेवणामध्ये गोडधोड पदार्थ केले जातात. तरीसुद्धा पूजेमध्ये नैवेद्यासाठी, आरतीसाठी पुरण आणि पुरणाची पोळी ही हमखास केली जाते आणि करावीच लागते. या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया देवीची उपासना व इतर देवतांचीही पूजा अर्चा करतात. घरात लक्ष्मीचे पूजन होते. देवीला व इतर देवी देवतांनाही प्रिय असलेला नैवेद्य तो म्हणजे पुरणपोळी. तर चला पाहूया ही नैवेद्यासाठीची पारंपरिक पुरणपोळीची रेसिपी, जी आपण देवीला नैवेद्य म्हणून अर्पण करू शकतो. इथे मी 1 वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. ती डाळ 3 ते 4 तास भिजवून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया. त्यासाठी डाळ भिजेल एवढे पाणी टाकावे. त्यानंतर वासासाठी किंवा चवीसाठी एक दालचिनीचा तुकडा हवा असला तर टाकू शकता, थोडीशी हळद. इथे शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. बघा, डाळ ही मऊसर अशी शिजलेली आहे.
चांगली शिजली.
आता आपण ती गाळून घेऊया, म्हणजे त्याचं सर्व पाणी काढून पूर्ण डाळ कोरडी करून घेऊया. पाणी इथे वेगळे झालेले आहे. इथे मी 3 ते 4 इलायची घेतलेली आहे. जेवढी हरभरा डाळ घेतली तेवढाच गूळ घेतलेला आहे. म्हणजे 1 वाटी डाळ तर 1 वाटी गूळ किंवा 2 वाटी डाळ तर त्यानुसार गूळ आणि इलायची पावडरसुद्धा घेतलेली आहे. आता कढईमध्ये डाळ टाकून ती चांगली स्मॅश करून घेऊया किंवा आधीच स्मॅश करून घेऊ शकतो. आता इथे गूळ टाकलेला आहे. गूळ टाकल्यानंतर 1-2 मिनिटांनी गूळ पातळ व्हायला लागतो. जसजसं गूळ गरम होत जाईल तसतसं मिश्रण हे पातळ होईल. आता आपलं पुरण तयार झाले हे कसं ओळखायचं, तर डाव हा पुरणामध्ये उभा करून बघायचा. जर तो डाव खाली पडला तर पुरण अजून पुरेसं तयार झालेलं नाही. त्यासाठी अजून त्याला पुन्हा 2-3 मिनिटे शिजवून घेऊया.
तुम्ही इथे पाहू शकता, आता मिश्रण हे घट्ट होत आलेलं आहे. आता आपण पाहूया की हे पुरण तयार झालेलं आहे का नाही. तर हा डाव यात जर उभा राहिला तर हे पुरण तयार झालेलं आहे. गूळ टाकल्यानंतर साधारण 10 ते 12 मिनिटांनी पुरणाचं मिश्रण तयार होतं. तुम्ही पाहू शकता की यामध्ये डाव उभा राहिलेला आहे, म्हणजे आपलं पुरणपोळीचं हे मिश्रण एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आता हे पुरण बाजूला काढून गार करून घेऊया आणि पोळीची तयारी करूया. इथे पुरणपोळीसाठी फक्त गव्हाचंच पीठ वापरलेलं आहे. आता इथे मी गव्हाचं पीठ माझ्याकडे असलेल्या 2 वाट्यांनी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार पीठ घ्या. त्यामध्ये हळद टाकलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता पीठ हे एकदम मऊसूत असे मळायचे आहे. तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बनवू शकता. आता हे पीठ अर्धा ते पाऊण तास बाजूला ठेवावे. इथे अर्धा ते पाऊण तास झालेला आहे. पुरणसुद्धा गार झालेले आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कणकीच्या उंड्यामध्ये पुरण जेवढं बसेल तेवढं भरून एक गोळा तयार करून घ्यावा. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता त्याप्रमाणे गोळा तयार करावा. आता पोळी अगदी हलक्या हाताने अशी लाटून घ्यावी. बघा, पोळी अशी लाटून झालेली आहे. तवा गरम करायला ठेवलेला आहे. ह्या पोळीला दोन्ही बाजूने चांगलं खरपूस असं भाजून घ्यावं व त्याच्यावर भरपूर असं तेल किंवा तूप टाकावे. बघा, इथे पोळी छान अशी एका बाजूने खरपूस मी भाजून घेतलेली आहे. ह्या चॅनलवर तसे रोजचे व्हिडिओ मंत्र, उपाय, स्तोत्र ह्यावर असतात, पण सण स्पेशल म्हणून यावेळी रेसिपी टाकत आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. तसेच जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर खाली thanks बटनवरही क्लिक करा. बघा, इथे आपल्या सर्व पुरणपोळ्या करून तयार झालेल्या आहेत. मी घेतलेल्या प्रमाणांमध्ये साधारण 6 ते 7 पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत.
तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्याचसोबत व्हिडिओ आवडल्यास thanks बटनवर क्लिक करायला विसरू नका. हां.